स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्याव्यवसाय, पोलिसांचा मोठा पर्दाफाश, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची माहिती. जळगाव शहरातील गोविंदा रिक्षा स्टॉपजवळील एका मॉल येथे स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्याव्यवसाय सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार शहर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शुक्रवारी 19 एप्रिल रोजी रात्री 11 वाजता उघडकीला आणला आहे. या प्रकरणात पोलिसांनी स्पा सेंटरवर छापा टाकून स्पा सेंटरमध्ये सुरू असलेला वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केला आहे. दरम्यान या स्पा सेंटरमधून पोलिसांनी 4 पीडित महिलांची देखील सुटका केली असून स्पा सेंटरचा मालक व व्यावसायिकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी शनिवारी 19 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता दिली आहे.
काल रात्री मागितलं असेल तर रात्री होतं माझ्याकडे.
नाही, काहीच नाही. पूर्ण पाहिलेलं एका जणाला मागितलं होतं.
काय सांगाल, स्पा सेंटरच्या नावाखाली देह विक्रीचा व्यवसाय सुरू होता, काय कारवाई केलेली आहे, किती आरोपी अटकेत आहे?
जळगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोविंद बस ऑटो स्टँडजवळ एक स्पा सेंटर आहे, त्याचं नाव आहे थ्री डे स्पा. या स्पा सेंटरमध्ये मसाजच्या नावाखाली वेश्यावृत्ती होत आहे असं गोपनीय माहिती प्राप्त झालं होतं. गोपनीय माहिती आधारित एक फंटरना आम्ही कालच्या दिवशी पाठवण्यात आलं आणि फंटरनी पूर्ण व्हेरीफाय झाल्यानंतर तिथं पोलिसांना इशारा दिला आणि पोलीस LCBचा स्टाफ तिथं पोहोचलेला आहे. आणि त्याच्यावरती जे मॅनेजर चालवणारे होत्या ते मॅनेजरचं नाव त्या राजपाल चंदमारी ढानी, जे हरियाणाचं आहे, ह्यांना आणि त्याच्यासोबत जे रोज रोज चालवणारे राजू जाट, हा दोघांना आम्ही आरोपी बनवण्यात आलेला आहे. आणि 4 महिला होत्या ते वेश्यावृत्तीवर लावलं होतं. जे विक्टीम आहे ते विक्टीमनं रेस्क्यू केलं आणि इथं महिला सुधारगृहात ठेवण्यात आलेलं आहे. आणि आजच्या रोजी दोन्हीपैकी एक आरोपी अटक आहे आणि एक आरोपी फरारी आहे. आजच्या रोजी आम्ही कोर्टात प्रोड्यूस करणार आहे.
सर, ज्या पीडित महिला आहेत त्या सर्व परप्रांतीय आहेत?
सर्व आरोपी राजस्थान हरियाणाचा आहे आणि पीडित महिला देखील म्हणजे परप्रांतीचा आहे.